नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम बहीण भावांनो. हिवाळा म्हटलं तर खूप चांगल्या ताज्या ताज्या हिरव्या पालेभाज्या आपल्याला खायला मिळते. त्यातलेच आज आपण पालकीचे पराठे बनवूयात. यासाठी मी कणकेमध्ये सगळा मसाला ॲड केलेला आहे. हळद, तिखट, मीठ, जिरं, ओवा सगळं. याची चव वाढवण्यासाठी थोडं बेसन पण, असं जरुरी नाही की बेसन किती पाहिजे काय पाहिजे असा अंदाज, अंदाजाने दोन चम्मच मी टाकत आहे, जेणेकरून त्याची आणखीन चटपटी चव वाढेल म्हणून. आणि आणखी एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगते की ज्याची सेन्सिटिव्ह स्किन राहते त्यांचे ते नखाला जिवाळी लागते आणि ओला लसण असल्यामुळे निघायला पाहत नाही, तर त्यासाठी थोडं असं ठेसून जर घेतलं लसण किंवा लसणाच्या गाठीला तर अलगद त्याचे साल निघते. अशा प्रकारचे हे करून याचे शे साल काढून घ्यायचे आणि बघा ट्राय करून, मी तर अशीच करते. आणि जी मला म्हणजे माझ्यासाठी जे सोयीचे वाटते ती टीप मी तुम्हाला सांगत आहे का नखाला त्रास नाही होत. आणि लसण, हिरवी मिरची, जिरे, मीठ टाकून याचा मी ठेचा बनवून घेते. इथे मी पालक धुवून स्वच्छ धुवून चिरून घेतले. जे मी कणकेमध्ये मसाले सगळे ॲड केले, बेसन वगैरे सगळे यामध्ये मी टाकून घेते. आणि जो ठेचा मी बनवलेला होता हिरवी मिरचीचा एका वाटीत काढून घेतला आणि मिक्सरच्या भांड्याला मिरचीची पेस्ट राहते म्हणून त्यामध्ये थोडं पाणी टाकलं आणि ती पाणी मी यामध्ये सोडून देते. आणि ठेचा, हिरवी मिरचीचा जो ठेचा आहे तो ठेचा पण याच्यात ॲड करते, पण त्या पहिले बघा, कारण का हा ठेचा आहे याच्या पूर्वी आपण मसाल्यामध्ये लाल तिखट टाकलं तर थोडं बेतानच टाकूयात. सगळं मिक्स करून घेऊ आणि यातच थोडं दोन मोठे चमच तेल, मीठ चवीनुसारच, कारण का ठेच्यातसुद्धा मीठ आहे आणि पालकीतसुद्धा मीठ राहते, त्याच्यामुळे खारट नाही व्हायला हवं, मिठाचं प्रमाण जास्त नाही व्हायला हवं, म्हणून थोडं बेतानच टाकूया. चार चमच थोडे तेल, जेणेकरून आपल्या पोटात जायला हवं. तेलाचं प्रमाण हिवाळ्यात नाही रुक्ष स्किन होते, तर अशा प्रकारचं छान मळून बाजूला ठेवून घेते. इथे कढई तापायला ठेवली, ज्यामध्ये तेल टाकून तेल तापलेलं आहे. जिरे टाकून हिरव्या मिरच्या चिरलेल्या टाकणार आहेत. तेल गरम झालं, जिरे तडतडायला लागलं. हिरवी मिरची यासाठी का जर तिखटाचं प्रमाण जास्त झालं तर ते काढून टाकता येते आणि नाही झालं तर मग ते सोबत खाता येते. म्हणजे हिरव्या मिरच्या कसं सगळ्यांनाच आवडते, पण कुठल्या भा याची आवडीचं जर राहिलं तरी अति नको ना, त्यासाठी हिशोबाने ना पोटाला झोंब लागेल. आणि जो ठेचा मी उरवलेला होता ह्या मिरच्यामध्ये मीठ टाकेल, कारण का ह्या मिरच्या खाताने याला मीठ लागायला हवं म्हणून मीठ टाकते. आणि ठेचा आणि मिरची दोन्ही याला चांगलं परतून घेते. याच्यातसुद्धा मीठ बेतानं, कारण का ठेच्यामध्ये सुद्धा मीठ आहेच आपल्या. आणि याला चांगलं खरपूस परतून घेतल्याच्यानंतर यामध्ये टमाटे टाकूयात. पण महत्त्वाचं सगळ्यांच्या माहितीची गोष्ट सांगते की मेथीची भाजी बनवली की दोन तीन तरी घराला माहीत पडते. अशी ही सगळ्यांच्या आवडीची हिरव्या मिरच्याची मेथीची भाजी. आणि सगळेच प्रत्येकाची बनवण्याची वेगवेगळी पद्धत राहते. कोणी टमाटे टाकते, कोणी नाही टाकत, कोणी बेसन टाकून बनवते, कोणी शेंगदाणे टाकून बनवते आणि खूप सगळे कोणी भजे बनवतात तर कोणी पराठे. म्हणजे मेथीच्या वेगवेगळे प्रकार हिवाळ्यामध्ये आपल्याला खायला मिळते. अशा प्रकारचा छान हे परतून झालेलं आहे. यामध्ये मी आता टमाटे टाकते. टमाटेसुद्धा भरपूर चिरलेले आहेत, खरपूस बन हे झालेलं आहे. टमाटे याच्यासाठी कारण का मेथी ही कडवट राहते, त्याचा कडवटपणा कमी व्हायला हवं आणि सोबत थोडी गरम पण राहते. तर याच्यासाठी टमाटे त्याची जी उष्णता आहे ते बॅलन्स करेल, जेणेकरून पोटाला झोंब नाही लागेल. ज्यांना ज्यांना मेथीची हे सहन नाही होत त्यांनी टमाटे जर टाकले तर त्यांच्या पोटाला झोंब नाही लागेल. ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण का मेथीची भाजी आवडते पण मेथीची भाजी खाल्ली तर पोटाला झोंब लागते म्हणून बरेच जण टाळतात. पण खरंच बहीण भावांनो, अशा प्रकारचे जर टमाटे टाकून मेथीची भाजी जर बनवली तर नक्कीच आहे ना त्यांनाही या हिवाळ्याच्या पिरियडला ताजी ताजी मेथीची भाजी खाण्यात येईल. इथे माझे पराठे मी बनवलेले रेडी झालेले आहे. एका ताटामध्ये दही साखर घेतलेलं आहे.
बघा, मेथीची भाजीसुद्धा छान खमंग तयार झाली. बघताना तोंडाला पाणी सुटेल, खमंग वास येत आहे. जी ज्वारीची भाकर राहील तर मग विचारायचं कामच नाही राहील. पण ज्वारीची आणखीन चांगली थंडी पडायची आहे, त्याच्यामुळे ज्वारी बाजरीची भाकर चांगली कडक थंडी पडणं चालू झाली का मग अशा पालेभाज्यासोबत नक्कीच खायला हरकत नाही. इथे पराठा मी घेतला आहे. एक पराठा तव्यावरचा होता जर गरम गरम, त्यावर मी लोणी साखर दोन चम्मच लोणी घेऊन अशा प्रकारचं लोणी आणि साखर टाकून खूप छान चवदार आणि पोट भरेल पण मन भरणार नाही असं जेवण हिवाळ्याचं. मेथीची भाजी, पालकीचे पराठे, दही साखर, लोणी साखर आणि त्यासोबत भरपूर आपुलकी या जेवण पण करायला.